अनेक महत्त्वाचे निर्णय जे आहेत आपल्या सरकारने घेतलेत. सोयाबीन खरेदीच्या बाबतीत सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव ने परवापासून पेमेंट सुरू झालंय. आपल्या खंडोबा पण ना? खंडोबा पण ना? खंडोबा पन्नला खत कारखान्यावरती सोयाबीन खरेदी सुरू झाली आहे. योग्य निकषात भर बसणारं सोयाबीन तुम्ही तिथे न्या. खरेदी लगेच होईल. वेअरहाऊसला गेला की दोन दिवसामध्ये पेमेंट होईल. कितीने? चार हजार आठशे ब्याण्णव ने आणि बाजार भाव पाच हजारच्या वर न्यायचा आमचा प्रयत्न आहे. महायुतीने तर ठरवले पुढच्या काळात सोयाबीनचा जो दर जो आहे तो सहा हजारच्या वर न्यायचा. आणि अजून एक ठरवलंय आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करायची. माहिती आहे का नाही? खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलंय आपलं सरकार आलं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार. लाडकी बहीण योजना त्याच्याकडे परत एकदा येतो. योजना चांगली आहे का वाईट आहे? चांगली आहे असं तुम्ही म्हणता. मग आपल्या जळकोट मधले आपले जे विरोधक आहेत ते काय सांगतात? योजना छान आहे सांगतात. फसवी आहे म्हणतात. म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म नक्की भरला नसेल. चुकून फॉर्म भरला असेल. पण आलेले साडेसात हजार त्यांनी बँकेतनं नक्की काढले नसतील. आता आपल्याला मला हेही सांगायचंय की यांचेच एक नेते तीन दिवसापूर्वी बोलले राहुलजी गांधी बोलले की आमचं सरकार आलं तर आम्ही माता भगिनींना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ खटाखट खटाखट. तुमच्यापैकी तुमच्यापैकी ज्यांचा या वाक्यावरती विश्वास आहे त्यांनी कृपया हात वर करा. मी तुम्हाला मी तुम्हाला एक गोष्ट जाहीरपणे सांगतो. आपल्या शेजारी तेलंगणा राज्य आहे. हैदराबाद माहिती आहे ना? काय बिर्याणी खायला जातं का तिकडे? शाकाहारी बिर्याणी मिळते हैदराबादमध्ये. तर मूळ मुद्दा काय? मूळ मुद्दा असा आहे की गेल्या वर्षी निवडणूक झाली. निवडणुकी दरम्यान काँग्रेसने आश्वासन दिलं आम्हाला निवडून द्या. गृहलक्ष्मी योजना सुरू करू माता भगिनींना अडीच हजार रुपये दर महिन्याला देऊ. आलं ना सरकार त्यांचं काँग्रेसचं? आता जवळजवळ दहा महिने झाले. दहा महिन्यामध्ये त्या तेलंगणातल्या काँग्रेस सरकारने माता भगिनींना एक रुपया जरी दिला असेल या योजनेच्या माध्यमातून तुम्ही खात्री करा आणि मला येऊन सांगा.
तर आपल्याला मला हे सांगायचंय की हे खोटं बोलणारे लोक आहेत जर आपल्या गावामध्ये प्रचाराला आले तर त्यांना विचारा तेलंगणामध्ये गृहलक्ष्मी योजनेचे किती पैसे दिले पुरावा दाखवा.